नमस्कार मित्रांनो, आपण आपले सर्व शेतकरी बांधव आपल्या विविध पिकांमध्ये पिकांच्या चांगल्या वाढीसाठी, पिकांच्या गुणवत्तेसाठी आणि त्याच्या हिरवळपणासाठी आपण युरियाचा वापर करत असतो. हा युरिया वापरताना योग्य प्रमाणात चांगल्या पद्धतीने जर वापरला तर त्याचे नक्कीच फायदे आपल्या पिकामध्ये दिसून येतात. मात्र हाच युरिया जर जास्त प्रमाणात आणि सर्रासपणे वापरला तर त्याचे फायदे नाही, तोटे आपल्या जमिनीमध्ये दिसायला सुरुवात होते. नेमके हे तोटे कोणकोणते जे की अतिजास्त युरियामुळे दिसतात आणि नेमके त्याच्यावर उपाय काय करायचा त्याची माहिती बघणार आहोत आपण या आपल्या व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच फेसबुक आणि इंस्टावरती Aggroshala या पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खत व्यवस्थापनामधला एक महत्त्वाचा घटक म्हणजे युरिया. पिकांच्या चांगल्या वाढीसाठी, हिरवळपणासाठी, गुणवत्तेसाठी आपण युरिया वापरत असतो. हा युरिया वापरताना आपल्याला काही बंधनं, काही प्रमाण पाळायचं आहे. ते जर आपण नाही पाळलं तर आपल्याला आपल्या पिकामध्ये, आपल्या शेतामध्ये तोटा आपल्या या अतिजास्त युरियाचा दिसून येतो. हा तोटा नेमका कोणकोणता, तर तो खालीलप्रमाणे. नंबर 1, आपली जमीन ही कडक पडायला सुरुवात होते. तर मित्रांनो, अति जास्त युरिया वापरल्यामुळं आपल्या जमिनीतील जो सेंद्रिय कर्ब आहे तो सेंद्रिय कर्ब जळतो. हा सेंद्रिय कर्ब जळाल्यामुळं आपली जमीन ही कडक पडायला सुरुवात होते. जमिनीचा पाणी धरून ठेवण्याचा, ओलावा धरून ठेवण्याची जी क्षमता आहे ती क्षमता बिघडते. त्यामुळं आपल्याला आपल्या जमिनीमध्ये एक्स्ट्रा पाणी द्यावं लागतं, पाण्याचा जास्त वापर करावा लागतो आणि हा जास्त पाण्यामुळं आपल्या जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण वाढतं. क्षाराचं प्रमाण वाढल्यामुळं जमीन ही खारपट व्हायला सुरुवात होते. त्यामुळं आपल्या जमीन ही नापीकतेकडे वळते. नंबर 2, आपले जे कीटक आहे त्या कीटकांचा जास्त प्रादुर्भाव आपल्या पिकावरती दिसायला सुरुवात होतो. मित्रांनो, अति जास्त युरियामुळं आपले जे पिकं आहे ते पिकं हे कोवळे राहतात, ते चांगल्या पद्धतीचे मजबूत बनत नाही. त्याची वाढ होते मात्र ते कोवळे राहतात आणि हे कोवळे असल्यामुळं त्याच्यावरती मावा, तुडतुडे अशा विविध कीटकांचा प्रादुर्भाव दिसायला लागतो, ज्यामुळं आपल्याला आपल्या शेतामध्ये विविध कीटकनाशकांचा आणि औषधांचा वापर करावा लागतो, जो की आपल्याला त्याचं आर्थिक नुकसान सोसावं लागतं. नंबर 3, या अतिजास्त युरियामुळं आपल्या जमिनीचा जिवंतपणा जातो. तो कसा? तर मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये विविध घटक असतात, ह्युमस असतो, त्या ह्युमसमध्ये बॅक्टेरिया, फंगस असे विविध सूक्ष्मद्रव्य, सूक्ष्म घटक असतात जे की आपल्या जमिनीला जिवंत ठेवतात आणि जमिनीची पूर्ण प्रोसेस चांगल्या पद्धतीची घडवून आणतात. मित्रांनो, ह्या अतिजास्त युरियामुळं या ह्युमसमधील जे घटक आहे, फंगस, बॅक्टेरिया हे मरायला सुरुवात होते आणि आपल्या जमिनीचा जिवंतपणा नाहीसा होतो. त्यामुळं आपल्याला उत्पादनामध्ये घट दिसून येते. मित्रांनो, याचा चौथा तोटा असा की आपण जे विविध खतं, महागडे खतं आपल्या शेतामध्ये वापरतो तर ते महागडे खतं आपल्या शेतामध्ये प्रभाव दाखवत नाही, त्याचा फायदा आपल्याला होत नाही. तर अतिजास्त युरियामुळं आपल्या जमिनीचा pH बिघडतो. हा pH बिघडल्यामुळं आपण जे विविध खतं आपल्या शेतामध्ये वापरणार आहे त्या खतांचा पाहिजे तसा प्रभाव, पाहिजे तसा फायदा आपल्याला दिसून येत नाही आणि एकंदरीतच या अतिजास्त युरियामुळं आपल्याला हा सर्वांगीण तोटा आपल्याला सहन करावा लागतो. तर मित्रांनो, आता याच्यावर नेमके उपाय काय? तर सर्वात पहिला उपाय हाच आहे की अतिजास्त युरियाचा वापर आपण टाळला पाहिजे. युरिया वापरताना तो प्रमाणात आणि योग्य पद्धतीने वापरला पाहिजे. नंबर 2, युरिया टाकत असताना शक्यतो ठिबकद्वारे सोडा, जेणेकरून जो पाहिजे तेवढाच आपल्याला युरिया आपल्या शेतामध्ये सोडता येईल आणि तो बरोबर आपल्या पिकापर्यंत पोहोचेल.
नंबर 3, युरियाऐवजी आपण नॅनो युरिया किंवा निंबोळी पेंड अशा पद्धतीचा या खतांचा वापर आपण करू शकतो, ज्यामुळं अति जास्त युरियाचा वापर होणार नाही आणि आपली जमीन ही सुपीकतेपासून नापीकतेकडे वळणार नाही आणि अति जास्त युरियाचा आपल्याला तोटा होणार नाही. मित्रांनो, अति जास्त युरिया हा जमिनीसाठी घातकच आहे, त्यामुळे तो आपण टाळलाच पाहिजे. मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आणखी शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.